पंढरपुरात रस्त्यावरच्या खड्ड्यात थेट लाकडी होड्याच सोडल्या! महर्षी वाल्मिकी संघाचे आणखी एक हटके आंदोलन.
हा. हम्म. वडी वडीकडे घे, वडीकडे वडीकडे मागे सर सर माग. ए, असं हे केलेलं आहे. आमका नाही आहे पुढं. हाय हाय व्हिडिओ मध्ये हाय भाऊ, मी क्वालिटी करतो व्हिडिओ. चला.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. या पंढरपूर शहराची अक्षरशः चाळण झालेली आहे. पंढरपूर शहरात असाही एक रोड नाही जिथं खड्डा नाही. पूर्ण हे पंढरपूर शहर खड्डेपूर झालेलं आहे. प्रत्येक चौकात, प्रत्येक रोडवर खड्डे पडले. नागरिकांचे हाल, भाविकांचे हाल होत आहेत, तरी झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. ते झोपलेलं प्रशासन जागं करण्यासाठी आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं ज्या जिथं खड्डे पडल्यात, हा जुना महर्षी वाल्मिकींचा पूल आहे, त्या पुलावर पडलेल्या खड्ड्यामध्ये आम्ही नावा सोडलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये.
ह्या ह्या खड्डे, हे रस्ते नाही नीट झाले तर आम्हाला इथं मोठ्या नावा सोडण्याची वेळ येऊ शकते. म्हणून आमच्या ह्या आंदोलनाची आम्ही ह्या खड्ड्यामध्ये अं, नावा सोडून आम्ही शासनाचा प्रतिकात्मक निषेध केलाय. लवकरात लवकर शासनानं ह्या झोपलेल्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी ह्याच्याकडे लक्ष नाही दिल्यास येणाऱ्या काळामध्ये असे अनेक आंदोलन महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने करतोय. आणि इथं पडलेले खड्डे बुजवलेच पाहिजे. इथं पडलेले खड्डे पडलेले खड्डे पडलेले खड्डे पडलेले खड्डे पडलेले खड्डे पडलेले खड्डे.
बुजवलेच पाहिजे. बुजवलेच पाहिजे. बुजवलेच पाहिजे. बुजवलेच पाहिजे. बुजवलेच पाहिजे. बुजवलेच पाहिजे.